नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओ. मित्रांनो, कालचं घनवडवाडीत घनवड घनवडवाडीचं एक मैदान झालं आणि त्या मैदानात अ, एक वासरू पाहिलं मित्रांनो, सचिन. तर मला एक अ, म्हणायचं आहे की बाबा ती गट काढला, सेमीला सुटली, म्हणजे नवीनच अ, त्यांना सुट्टी करायला जमली नाही, बैलावर गाडी गेली, पण अ, सेमी अंतरानं काढला मित्रांनो, तास पलटून, म्हणजे हातातनं सुटला नाही बैल, त्यामुळं तास पलटला, नाहीतर कालच्या मैदानाचा एक नंबर झाला असता ह्यो. आणि त्याची खरेदी झाली मित्रांनो, ऑल ऑलरेडी त्यांची खरेदी झाली आणि काल ती मैदानावर त्यांनी चेक करून घेतलं एक प्रकारे बैल. तर अं, दादा, अं, गाव कुठलं तुमचं?
आमचं गाव वडगाव, तालुका जिल्हा जालना.
हम्म. हम्म.
हम्म, आम्ही शाहिदभाई माझे मित्र मंडळ.
हम्म.
माझं काही इकडे काही ओळख पाळख काही नव्हती. पहिल्यांदा आलो मी मी देवा घेऊन, असं त्यांच्या भरोश्यावर मित्रपणा होतो म्हणून सोडून गेलो इथं.
हम्म. हम्म.
त्यांना देवा चांगलं घडून आणलं. मी सुद्धा लहानपणापासून देवाला जीव लावून शाहिदभाईच्या हवले केलं माझ्या मित्रा म्हणून.
बर, म्हणजे पहिल्यांदा देवा जो पळतोय शाहिदभाईंचा मित्रांनो, सागर हॉटेल नातेपुते यांच्या नावाचे देवा पळतो, ते तुम्ही ह्यांना विकलाय.
आता हां हां, त्यांना खरेदी करून दिलं मी.
हम्म. हम्म.
ते मित्रामध्ये आम्ही काही खरेदीचे व्यवहार तुम्हाला सांगू शकत नाही.
हम्म.
ते आमचं दोघाचं काय झालं असेल त्यांना माहीत असं नाही.
बर,
मित्रामध्येच अं, व्यवहाराचं समाधान नाही आलं ना त्याच्यामुळं.
हां, बर, एक प्रकारे तुमचा व्यवहार झाला. हां,
हां, माझा मित्र असं फार कदरून गेलं समजा देवाचं कोणी जुतांना त्याला ज- जोडील द्यायचं तर त्यांना पाच पन्नास हजार रुपये वायदी मागायचे काहीतरी. मी म्हणलं भाऊ एवढं तुम्ही दम धरा म्हणलं, महिने दोन महिने तुम्हाला एक वासरू देवाचं सारखं त्याच्या जुतांचं सारखं मी तुम्हाला आणून देतो. माझा मित्र अं, कैलास आटोळे माझा मित्र म्हणजे भावाचं सारखं आहे. दोन्ही त्यांना बी गोरे घेतले लहानपणापासून. मी आणलं की त्यांना द्यावं लागतं आणि मग तयार करून घडून आम्ही असे मित्रांना, ते माझं ऐकतं, मी त्यांचं ऐकतो. ते माझ्यावर जाऊ शकत नाही, मी बी त्यांच्यावर जाऊ शकत नाही. मी जे काही शब्द काढलं त्याच्यानंतर त्याचा मुलगा ते बी आपल्यावर काही गेलं नाही.
म्हणजे
हा, त्याच्यानंतर त्याचा मुलगा नकुल आटोळे ते पण आपल्या मुलासारखंच आहे.
हम्म.
आणि याच्या ती हां हां
त्यांनी म्हणजे शी ही जे आणलं ते तुमच्या मित्राचा आहे बैल, म्हणजे अं, तुम्ही देवा विकला, देवा एक प्रकारे, आणि त्याच दावणीला तुम्ही म्हणला की शाहिदभाईंना की तुम्ही वायदी द्यायची गरज नाही तुम्हाला, त्यापेक्षा टॉप्स म्हणजे त्यासारखा एक टॉपचा बैल आणून देतो.
हां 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 तरी हां, तुम्ही फक्त दम धरा.
शी आदत वासरू. तुझं नाव सांग.
हां.
माझं नाव नकुल आटोळे.
हम्म.
मी व वक वडगाव वखारीच आहे, हं, जालना जिल्हा.
हम्म. ही वासरू कुठून घेतलं तुम्ही?
हे वासरू मी कर्नाटकहून खरेदी केलं होतं.
कर्नाटक. म्हणजे मित्रांनो आपल्याच भागात, म्हणजे कर्नाटकची आपला म्हणजे एक प्रकारे अं, देशी.
का
मग मला सांगा, इथं अं, आणल्यानंतर तिथं किती मैदान केली काय नाही?
नाही, इथं एकच मैदान, पहिलंच मैदान पळवलं इथं.
हम्म.
पहिल्याच मैदानात गाडी गट काढला, सेमी बी काढली.
तुमच्या तिथं किती मैदान केली तिथं?
आमच्या इकडे बी भरपूर मैदान केली, गुलाल बी भरपूर केले.
हम्म.
पण अं, चला म्हणलं इकडे बी ब पळून बघू एकदा.
हम्म. इथं म्हणजे एक प्रकारे अं, आता शाहिद भाईंना द्यायचं कसं तुमच्या डोक्यात आलं बाबा बैल विकायचा आपण?
साहेब आम्ही काय द्यायचं म्हणून नाही, आता हे देवा बोलायचे आपल्याला तिकडे पळायला जायचं म्हणलं जाऊ, काय अडचण नाही. एक दिवस म्हणलं बघू, चला म्हणलं बघू एकदा पळून येऊ म्हणलं कसं काय काय.
हम्म. बर.
आलो, बैल बी पळाला, समजा व्यवस्थित झालं.
आता खरेदी अं, झाली तुमची, म्हणजे विक्री झाली तुमची?
हो, खरेदी बी झाली. हो, विक्री झाली.
कितीला काय ते कसं काय?
नाही, ते झालेली आता आमचं आम्हाला दोघाला माहीत.
बर.
हम्म.
शाहिद भाईंना तुम्हाला माहिती. मला सांगा आता कसं होतं, विक्री झाली, आता यांच्या दावणीलाच आहे आपण.
हो.
अं, अनेक लोक तुम्हाला फोन करतील आम्हाला बैल द्या किंवा काय, ह्या विषयी काय सांगताल?
नाही, विषय काय आता इतक्या दिवस आपण याच्यात होतो, इतक्या दिवस आपल्याला कोणी काही कॉल गिल केला नाही.
हम्म.
काल खोंड पळाला, बरेचसे कॉल आले, आम्ही खोंड घेतो, आम्ही खोंड घेतो.
म्हणजे
पण कसं हा ज्याचे जिथं हे केलं आपण तिथं हे करून जायचं नसतं.
ज्यांनी उपकार, हा म्हणजे ज्यांचं म्हणते ना आपण मीठ खाल्लं ते मिठाला खाल्लेल्या मिठाला जागा असं एक म्हण आहे मित्रांनो.
हम्म.
आणि कसं ही लोक मित्रांनो एकदा शब्द दिला की दिला, आणि ह्यांचं म्हणणं आहे की बाबा अं, शाहिद भाईंनाच मग बैल दिला तुम्ही.
हो, शा त्यालाच बैल दिला म्हणजे ते कसं आपली जबान गेली होती त्याला, बैल द्यायचा जर झाला तर तुम्हालाच देईन बैल, मी दुसऱ्याला कोणाला देणार नाही, नाही तर मी माझा बैल गावाकडे घेऊन जाईन.
बर. स्टॅम्प झाला, अं, पैसे भेटलं.
हो झाला. हो, पैसे बी भेटले.
बर. अं, मला सांगा भाई, भाई ही माणसं म्हणजे एक प्रकारे जीव लावणारी तुमच्याकडे, आणि तुम्ही त्या भागात खरंच वर्चस्व. थोड्या दिवसात आला, माझा एक शब्द होता ह्या दावणीलाच की तुम्ही लई टॉपला जाणार आहे. आज मला सांगा देवा तुमचा टॉपला पोहतोय. आता ही आदतमधलं सगळ्यात टॉपचं म्हणायला लागलं वासूर, कारण काल बघितलं लोकांनी की म्हणजे वेगळंच वासूर आहे, म्हणजे हे कसं निवडलं, काय काय सांगताल विषय?
आता म, प्रथमतः मला मला देवाबाईची म्हणजे आमचे देवाभाऊ मित्र आहेत, त्यांचे मनापासून मी आभार मानतो की त्यांनी एवढी एक चांगली वस्तू आज आपल्या म्हणजे अं, दारात दावणीला आणून बांधली.
हम्म.
त्यांनी आपल्यासाठी एक अं, ज्यावेळेस देवा त्यांच्याकडून आपण घेतला होता, त्या खरेदी केला होता, त्यावेळेस देवाभाऊनी मला जाताना एक शब्द सांगितलेलं की बा अं, शाहिद भाई तुमच्या दावणीला अं, जसा देव आहे त्या देवाच्या पुढचा बैल वासरू मी तुम्हाला एक दिवशी दावणीला आणून देणार इथं.
हम्म.
आणि देवाभाऊंनी आम्हाला ते साध्य करून दाखवलं. आमच्या आठ दहा दिवसापासून या वासराबद्दल चर्चा चालू होती.
हम्म.
देवाभाऊ म्हणायचे मला यायचं आहे तिकडं यायचं आहे, ते पाऊस चालू होता, काय चालू होतं, त्यांच्या काय अडचणी सुगीचे चाल म्हणजे दिवाळीचे चालू होते. मला देवाभाऊनी तरी एक आठ दिवसापूर्वी फोन केला, भाऊ भाई मी आम्ही तुमच्याकडे यायलाच लागलो आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अं, तुम्हाला एक सांगायचं आहे, त्या कालच्या मैदानाला त्याच्या गुडघ्याच्या वरती एक साधारण एक
दोन तीन टाके पडतील.
दोन तीन टाके पडतील इतकी मोठी जखम आहे त्याला आत्ता सध्याला.
हम्म.
त्या त्या अवस्थेत तो त्यांनी जे काय त्याला साध्य करायचं होतं ते करून दाखवलं आपल्याला. आणि आपलं बी काय नाही, आपलं त्यांचं जसं देवाचं आणि आपलं गुढीत व्यवहार झालता त्याच पद्धतीने त्यांनी जी मला अमाऊंट सांगितली, फार थोडा त्रास दिला त्यांना लोकांनी काल वासरू पळाल्यानंतर, परंतु त्यांनी त्या शब्दाला ते जागे राहिले. का तर त्यांचा पहिला आपला व्यवहार होता, ते आपला व्यवहार पूर्णपणे क्लिअर केलेला होता आणि त्यांचे आपले संबंध आजचे नाहीत, आपण देवा घेतल्यापासूनचे संबंध आहेत. त्यामुळे त्यांनी बी आपल्यावर विश्वास ठेवला. एवढी चांगली वस्तू त्यांना आपल्यापेक्षा जास्त पैशाने कुणी माग हे हा हा पण ते शब्दाला जागे राहिले, त्याचा आम्हाला अभिमान वाटला की आपण बी कुठंतरी आहे, म्हणजे आपल्या शब्दाला त्यांनी किंमत ठेवली, म्हणजे ते आपण हा महत्त्वाचं.
नाही, आपण कसं व्यवहार शब्दाला जागलं पाहिजे, महत्वाची गोष्ट. हा मित्रांनो, वाघावचा निशान सेम वाटतोय ना तसा वाघावकरांचा निशान. मगाशी माझ्या ह्याच्यात आलं नाही, मी बघितला वाघावकरांचा निशान त्याच पद्धतीने पळतोय. म्हणजे आदत वयात मला मला वाटतं निशानला किती पळावून किती नाही ही कळत नव्हतं, आणि तसाच सेम आहे. आणि कसं माहिती आहे का, एखाद्याचा व्यवहार चालला असला तर त्याचा होऊन द्यायचा, म्हणजे त्यात मध्ये आडकाठी घालणं म्हणजे दुसऱ्याच हिसकून घेतल्यामुळे कधीसुद्धा आपल्याला पचत नाही. आणि भाई तुम म्हणजे ही पण माणसं मला मानली पाहिजे माणसासनी.
आता मला एक रात्री एक एक अंदा म्हणजे जाणवून आलं, ज्यावेळेस ह्या बैलाचा व्यवहार झाला होता, आमचा आठ दिवसापूर्वी व्यवहार झाला होता, परंतु ह्या बैल आपल्याला वासरू पळवून घ्यायचा होता, एक मैदानाला पळवायचा होता. तर त्या त्या विषयावर आपण थोडंसं आपण डिक्लेअर केलं नव्हतं किंवा आपली खरेदी झाली म्हणून कोणाला आपण काहीच बोललो नव्हतं, त्यांना बी उद्या भविष्यात अडचणी न यावेत म्हणून. परंतु काय आता मला रात्री एक अनुभव आला, चांगले बैलगाडी मालक आहेत की त्यांचे फोन डायरेक्ट त्यांचा नंबर घेणं, त्यांना व्यवहारात शेटने <laughs> दिलेल्यापेक्षा मी एवढं देतो तेवढं देतो, अशा ज्या काही गोष्टी घडल्या त्या कुठंच घडून येते. आणि एखाद्याची लक्ष्मी दारातली कधीच आपण हिसकून घेऊन येईन, कुणी कुणाच्या पैशाच्या जीवावर थोडंसं गैर.
हिसकून घेऊन ये. पैसा नाही मित्रांनो, तुम्ही एकदा ना ठेवा. आता हे आहे ना, आज ह्या माणसांचा ह्या माणसांनी जे विश्वास कमवला शेटचा, आज तुम्ही मला सांगा ह्या माणसावर कधी पण तुम्ही तिथं जाऊ शकता किंवा अजून एखादी वस्तू तिथनं डायरेक्ट घेऊ शकता. आज शेन ह्यांना मानलं पाहिजे किंवा ह्यांच्यामुळे ही माणूस तुम्हाला भेटला.
आज धनुभाऊ तुम्हाला एक बोलीन की ह्या आमचे जे मी मामा म्हणतो ह्यांना, देवा मामा म्हणतो, आणि पहिल्या पहिल्या भेटीपासून आम्ही देवा मामाच म्हणतो त्यांना. आणि देवा मामाने जी माझ्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाला मी बी शंभर टक्के त्या गोष्टीला हे. पण देवा मामाने आमचं एक म्हणजे त्यांचं करल इतकं कौतुक कमी आहे की त्यांना इतक्या गोष्टीची इथं म्हणजे काय म्हणते थोडंसं काय लाल म्हणजे हे दाखवण्यात आलं, परंतु त्यांनी एकच सांगितलं की नाही म्हणले आपण बाईंना जे शब्द दिला आहे, जी बाईंना आपण काय गोष्टी आपण बाईंशी बोललेलो आहे त्याला ते बंधन कारक राहिले. आणि खरंच देवाभाऊंचे आणि
स- सचिन स- स- अं, काय न-
हे जे आपले नकुलचं मी मनापासून आभार मानतो. आज नकुलचं सुद्धा जेवढं आता त्याचं वय मी म्हणतो असं तो हे आहे, परंतु त्याचं मी म्हणाले एवढं मी कौतुक करतो की त्याला आजकाल मुलांना मुलांची परिस्थिती कशी आहे, दोन रुपये जास्त दिसले तर शंभर टक्के माणसाची मानसिकता ढासळते.
हम्म. हम्म. हम्म.
पण आज नकुलसुद्धा, आज नकुलनं कितीतरी कॉल मला स्पीकर ऑन करून दाखवले की भाई असं असं हे होतंय, तर तो नकुलसुद्धा तो एका एक इंचाचा असा डगमगला नाही, त्याचं बी मनापासून आम्हाला आभार आहे ते.
हम्म. आभार आहे. आणि माझं एक म्हणणं आहे की त्याचं नाव सचिन ठेवले आज नकुल तुमच्या पोराचं बाळ म्हणजे ते त्याच्या पोराचं नाव ठेवले त्याने सचिन. तुम्ही नाव बदलू नका, एवढं करा.
आता त्यांना बी मी हेच शब्द देतो, त्यांच्या मुलाचं नाव त्यांनी बैलाला वासरा त्या वासराला ठेवलंय, तेच नाव आम्ही शेवटपर्यंत चालवू.
हम्म. हम्म.
त्यांना कुठल्याच म्हणजे त्यांचं कुठंही नाव गेलं तर सचिनचं त्यांच्या मुलाचं नाव त्यांना दिसेल.
बर, मला सांगा आता, अं, काय अं, व्यवहारात काय अडचण काय, म्हणजे तुला काय वाटतंय बाबा काय असं तसं आता सांग, काय
शंभर.
नाही, या वरात आपल्याला रुपयाची पण अडचण नाही, या व्यवहार क्लिअरच झालेला आहे, काहीच नाही.
प्रॉब्लेम आहे का? हम्म. म्हणजे आता
या व्यवहार आपला जे आहे ते समोरासमोर क्लिअर झालेला आहे, काहीच नाही.
हम्म. म्हणजे कुठं काय अं, कुठं दान द- तुम्हाला म्हणजे द- दम देऊन वगैरे असं काय आहे का?
नाही नाही नाही, दम देऊन नाही, मोकळ्या मनाने व्यवहार केला.
हम्म.
ब हां, शेठ बोलले मोकळ्या मनानं दिलेला आहे बैल.
आता मोकळ्या मनानं शेटला बैल द्याचाल कसं? हम्म, बर बर
बैल पहिलाच दिला होता, पण बैल आपल्याला एक मैदान पळूनच द्यायचा होता.
बर, तुम्हाला पण दाखवायचं की बाबा आम्ही हां
हा जय व्हायचं. हा म्हणजे आपलं कसं असतं, द्यायचा खोटं बोलायचं ना, असा पळतो आणि तसा पळतो नाही, ते ते वाजून गाजून देणार आपण.
खोटं नाही, खरं नाही. हम्म.
हां हां मग
ओके, आता कसं इथंच बैल राहणार कसं?
नाही, बैल इथंच राहणार, शेटच्या इथंच बैल राहणार.
हं. बर, ठीक आहे.
हो.
मित्रांनो बघा, ही महत्त्वाची गोष्ट आहे. जर बैल बघितला तुम्ही, म, वाघावकरांच्या निशांची आठवण आली मित्रांनो, त्या टाईपचा बैल आहे. आणि काय म्हैसुरी बिसुरी नाही बैल किंवा काय नाही. आणि हा बैल टिकून पळणारा बैल, म्हणजे लक्षात आलं का, म्हैसुरी बैल म्हणजे वाटतं की बाबा तिकडची बैल आहे ती म्हैसुरी पळते ती का परत काय होते प्रॉब्लेम, पण ती टिकून पळणारी बैल आहे एक प्रकारे. आणि ह्यांचा आभार मानतो, कारण कसं होतं, खाल्लेल्या मिठाला जागलं पाहिजे मित्रांनो ना एक प्रकारे.
हम्म.
या एखाद्याला आशा दावणं किंवा नुसतंच हे बो- बोलणं काय ह्या विषय काय म्हणतात.
आमचं काही विषय नाही.
हम्म.
हे जे संबंध आहे आमचे शाहिद भाई, ते दोघं तिघं भाऊ आणि त्यांचे वडील,
हम्म. आणि एक समज असेच राहणार तुमचे.
संबंध आमचे हे प्रेम शेवटपर्यंत राह राहिले पाहिजे. कोणी भाऊ गेले, आमचे मुलं बी राहिले, हे प्रेम बैलाचं आज हे उद्या हे.
हम्म.
शाहिद भाईला कोणत्याही वेळेस बैल कमी पडले, निम्या रातला बैल कुठून बी आणून देऊ शकतं. असा यांच्या मुलाला सगळं आमचे मुलं बी असेच बैल तयार करते. इथून पुढं यांचं जसं आमचं प्रेम चाललं तसं बी त्यांचं मुलाचं सारे नातेवाईकासारखे संबंध राहायला पाहिजे.
ओके,
पैसा आज हे उद्या आहे, पैसा काही कोणचा सोबत येत नाही आणि पैसा काही जलम टिकून राहत नाही.
कायमस्वरूपी टिकून राहिलं पाहिजे, एकदमच नाही करणं.
फक्त संमत टिकवायला मत आहे. पैसा आज आहे आणि उद्या आहे, पैसे काही सोबत येत नाही.
ओके,
आणि कोणती गोष्ट काही म्हणले तर पैशानं होत नाही.
सोबत जात नाही बरोबर.
पैशानं काही पैसेवाले काही दाब दडप करून काही करते कोण, हे माणूस काही तसल्या फरकच नाही. ह्या बस हे क्षेत्रात मी पहिल्या न दोन हजार नव्याण्णवपासून हे शे एकोणीसशे नव्याण्णवपासून हे क्षेत्रामध्ये अजून अजून कुठं काही आपल्याला व्यवहारात अडचण आलेली नाही.
हे एकोणीसशे नव्याण्णव
अं, साऱ्या गोष्टीचं सारे मित्रमंडळ आपल्याला सहकार्य केलं. अन् यांच्यामुळं बैलामुळं आम्हाला एवढे शेट लोकांची ओळख झाली. आम्ही खेड्यापाड्यात राहणारे, झोपड्या खोपडीत राहणारे, जंगलात राहणारे. हा एक महादेवाचा नंदी आम्ही चांगल्या प्रकारेचं महादेवाचं अं, म्हैसूर तेलमंगलून आमचे खरेदी राहते. दोन चार मित्र आम्ही स्वतः गाडी घेऊन जातो, स्वतः वासरं आणतो, तयार करतो आणि असे दोस्त मित्र शेटला खात्रीनं देतो. फसवेगिरीचे धंदे नाही, काही नाही आमचे. जे बैल आमच्याकडे आता आतापर्यंत आज बी पळू राहिले, पुण्याला पळू राहिले किंवा ह्या घाटात दिलेले, मोकळ्या घाटात चार बैलात दिलेले आज बी बैल पळू राहिला. वम्या देवा बापून दिलेला ते बी आज पळू राहिला आणि शेवटपर्यंत शेवटपर्यंत पळणार अजून.
देवा पळतोय मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. हम्म बर
आणि देवाचे काही विषय नाही. आणि देवासारखाच, देवापेक्षा बी हे गोरस टाईट राहीन.
बर देवापेक्षा टॉपचा आहे बरं का मित्रांनो, असं म्हणणं आहे त्यांचं. अं, काय काय लोकांना त्यांची जरा भाषा थोडी कळत नसेल कारण त्यांचं, पण देवापेक्षा टॉपचा आहे. काय वाटतं, काय सांगशील?
नाही, टॉपचंच आहे वासरू, टॉपलाच पळणार, शब्द आहे आपला.
हम्म. चला आता खरेदीचं काय अं, तुम्हाला सांगायचं नाही, म्हणजे तुम्ही सांगत नाही व्यवहाराचं, परंतु शेट अं, काय सांगचाल, तुमचं तुम्हाला समाधान आहे?
मी मनापासून समाधानी आहे. मला एवढी चांगली वस्तू यांनी माझ्या दावणीला आणून दिली, त्याच्याबद्दल मी अजून एकदा त्यांचा आभार मानतो, दोघांचाही आभार मानतो.
आणि
हा व्यवहार आम्ही अ, म्हणजे अ, राजीखुशीने दोघांनी मिळून केलेला आहे. ह्या व्यवहारात आमच्या एकही रुपयाचा आमचं कसलाही प्रॉब्लेम आलेला नाही. <clears throat> त्यांच्या वडिलांशी बोलून सगळ्यांशी चर्चा करून आम्ही हा व्यवहार पूर्ण केला.
आता घरच्यांना विचारलंय का बाबा महत्वाची, सगळ्या घरच्यांना तुझ्या विचारलेस का सगळ्यांना, नाही परत अजून अडचण?
हो, घरच्याला विचारलं समजा, म्हणजे यावर बोलून चालूनच झालेला आहे ना आमचा.
ओके, चला मित्रांनो, धन्यवाद.
हां.
महत्वाची गोष्ट म्हणजे ही व्यवहार झाला आहे आणि ह्या मुलाखतीचा एकच हेतू आहे की परत फोन करू नका किंवा काय नाही, झालेल्या व्यवहारात कुणी अडथळी अडथळा आणू नका. धन्यवाद.
हॅलो.